मालिकेच्या येणाऱ्या भागात प्रेक्षकांनो, अर्जुनने खोटारडा सदाशिव आणि मैनावती या दोघांचं सगळं सत्य शोधून काढले. हो, अर्जुनला मुळातच डाऊट आलेला आहे आणि त्यानंतर अर्जुन या मोहिमेवरतीच लागलेला आहे. अर्जुनने या मोहिमेअंतर्गत काय गोष्टी शोधून काढल्यात किंवा अर्जुनने या सगळ्यामध्ये मैनावती आणि सदाशिव यांना पकडले, कारण त्यांनी प्रियावरती आरोप टाकण्याचा प्रयत्न केलाय, प्रियाला चोरीच्या आरोपात अडकवायचा प्रयत्न केलाय. पण हुशार अर्जुन वकिलांनी नक्की ही गोष्ट कशी शोधून काढली आणि काय प्रकारे आता इकडे या दोघांना सत्य शोधत हे सायलीचे आई वडील नाही आहेत हे सिद्ध केले, पाहूया. इकडे सायलीला पूर्णाजीने आता खास लक्ष्मीपूजनासाठी खानदानी नेकलेस दिलेला आहे. ज्या वेळेला खानदानी नेकलेस आता हातामध्ये येतो त्यावेळेला सायली तो व्यवस्थितरित्या जपून ठेवत आहे. सायलीने तो नेकलेस जपून ठेवल्यावरती नंतर आता तिच्या ठिकाणावरून तो नेकलेस गायब झालाय. खरं सांगायचं तर प्रेक्षकांनो, हा नेकलेस गायब करण्यामागे मैनावती आणि सदाशिव या दोघांचा हात आहे. मैनावती आणि सदाशिव या दोघांनी खरं तर हा नेकलेस गायब केलाय, पण या सगळ्यामध्ये त्या दोघांनी गायब केलेला नेकलेस त्यांनी स्वतःच्या रूममध्ये ठेवलेलाच नाहीये. प्रियाचेच आई वडील ते प्रियाच्याच आई वडिलांनी उलटा गेम खेळलाय आणि प्रियाच्याच रूममध्ये तो नेकलेस लपवलाय. आता हे सगळं सांगितल्यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, हा आपला खानदानी हार होता, हा खानदानी हार मिळणं खूप गरजेचं आहे आणि हा खानदानी हार जोपर्यंत मिळत नाही माझ्या मनाला शांती लाभणार नाही आहे. एक काम करायचं आहे सायली आणि अर्जुन, एक काम करायचं, सगळ्या रूमची एक एक करत झडती घ्यायची, मग ते कुणाचं पण रूम असू दे. असं म्हटल्यावरती सायली सांगते, पूर्णाई मला खरंच माफ करा, आता इकडे मला म्हणजे खरंच कळत नाही आहे की काय करू ते. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, काळजी करू नकोस, हे सगळं कोणीतरी मुद्दाम केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सगळ्या रूमची झडती घेतली जाते. पण इकडे का कुणास ठाऊक अर्जुनच्या मनामध्ये सतत विचार असतो की सदाशिव आणि मैनावती यांनी तर हा हार चोरला नसेल ना. आणि त्याच वेळेला इकडे आता अर्जुन विचार करतो, ठीक आहे, सगळ्यांच्या रूमची झडती घेऊया. आता या दोघांनी जरी हार चोरला असला तरी यांना आता प्रियाला या प्रकरणामध्ये अडकवायचं असतं आणि त्याचमुळे प्रियाला या प्रकरणामध्ये अडकवण्यासाठी त्यांनी हा सगळा प्रेक्षकांनो डाव खेळलेला असतो. आणि त्यानंतर मग आता पूर्णाजी सांगते, चला सगळ्यांच्याच रूमची झडती घ्यायला सुरुवात करा. ज्या वेळेला सगळ्यांच्या रूमची झडती घ्यायला सुरुवात होते, एक एक करत अर्जुन आता प्रियाच्या रूममध्ये आलेला आहे आणि प्रियाच्या रूममध्ये प्रेक्षकांनो त्याला तो हार सापडलाय. हार सापडल्यावरती आता इकडे सदाशिव आणि मैनावती म्हणायला लागतात, बघितलं, म्हणजे आता हीच पोरगी खोटारडी आहे आणि दरवेळेला आमच्यावरती आळ घ्यायचा हे करते. काय ग, आता काय तुझ्याकडे हे? म्हणजे आता आम्ही तर आमच्या मुलीच्या मजबुरीसाठी हे सगळं केलं होतं, पण तू हा हार का चोरलास? प्रिया स्वतःच गडबडते की मी तर हा हार चोरलेलाच नाहीये, मग माझ्यावरती हा असला घाणेरडा आरोप का? आणि आता तिला सगळं बॅक ऑफ the mind आठवायला लागतं की हे सगळं सगळं आता आपण सायलीसोबत आणि मधुभाऊंच्या सोबत केलेलं आहे. म्हणजे आता हे आपल्या आईवडिलांनीच आपल्याच विरोधात हे सगळं केलंय. म्हणजे कमाल झाली कमाल. आपण हे सगळं कुठून शिकलोय हे सुद्धा तिला आता समजतं. बरं, हे सगळं झाल्यावरती इकडे अर्जुन आणि अर्जुनच्या डोक्यामध्ये विषय येतो, नाही नाही काहीतरी गडबड आहे. कारण ज्या पद्धतीने सदाशिव आणि मैनावती प्रियाला बोलत असतात त्यावेळेला अर्जुनला डाऊट येतो, काहीतरी डाऊट आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आहे आणि अर्जुन विचार करायला लागतो. त्यानंतर मग आता इकडे स्वतः अश्विनला पण धक्का बसतो आणि अश्विन म्हणायला लागतो, काय आहे, तन्वी का तो हार चोरेल? तिला तो हार हवा होता पण तो हार ती चोरणार नाहीये याची आता मला पूर्णपणे खात्री आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुनला पण हा संशय येतो आणि अर्जुन विचार करायला लागतो की जर का ही आता हार चोरेल तर तो हार ती स्वतःच्या खोलीत का ठेवेल? नाही नाही, ती स्वतःच्या खोलीत ठेवणारच नाही आहे. आणि मग अर्जुनला बॅक ऑफ the माइंडमध्ये सगळ्या गोष्टी ज्या आता प्रियाने केलेल्या आहेत त्या त्याला पण आठवतात आणि तो विचार करतो काहीतरी गडबड आहे. तन्वीने जर का हार चोरला असता तर तिने तो तिच्या रूममध्ये अजिबात लपवला नसता. तिने तो हार लपवला असता ज्याच्यावरती डाऊट घ्यायचा आहे त्याच्यावरती किंवा दुसरीकडे कुठेतरी ठेवला असता. पण हे सगळं जे काही घडतंय ते ह्याच्या आधी पण घडलंय आणि सायलीचे आईवडील हे असू शकतील आणि हे आत्ता ज्या पद्धतीने बोलतायत त्यांच्यावरून वाटते की यांचा कदाचित याच्यामध्ये काहीतरी हातसुद्धा असू शकतो असं म्हणत तो आता जरासा अस्वस्थ होतो. आणि त्यानंतर मैनावती आणि सदाशिव म्हणतात, आता काय एवढा विचार करायचा आहे जावई बापू, आता सांगा जर का आमच्याकडून चूक झाली तर आम्हाला घराबाहेर काढण्याची शिक्षा आता तुम्ही सुनावली होतीत ना, मग आता हिच्याकडून चूक झालेली आहे तर हिला काय शिक्षा मिळणार? म्हणजे आता आम्हाला काही तेवढा अधिकार नाही आहे की आम्ही हिला शिक्षा देऊ शकू, पण तुम्हीच काय तो निर्णय घ्या पूर्णाजी. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी सांगते बरोबर आहे, म्हणजे काही झालं तरीसुद्धा प्रत्येकाला शिक्षा सेम आणि हिनेच हे सगळं केलंय, कारण मुळातच काही झालं तरीसुद्धा तिला तो हार हवा होता. अश्विनसुद्धा म्हणत होता ना की तो मानाचा हार आहे, काय माहिती तिने तो हार चोरलेला असू शकतो. त्यावेळेला सदाशिव आणि मैनावती दोघंजणं सांगायला लागतात, पूर्णाजी बघा म्हणजे आता तुम्हीच काय तो निर्णय घ्या. त्यावरती अर्जुन आता म्हणायला लागतो थांबा. अर्जुन थांबा म्हटल्यावर ती सगळ्यांना जरा संशय येतो आणि अर्जुन म्हणतो एक मिनिट, आपण एक काम करू शकतो माहिती आहे का, म्हणजे आपण खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं करू शकतो. पूर्णाजी आता अर्जुनकडे पाहायला लागते. पहिल्यांदा अर्जुनने प्रियाची बाजू घेतलेली असते आणि त्यानंतर मग अर्जुन सांगायला लागतो हो म्हणजे मी ज्या वेळेला रूममध्ये गेलो होतो ना त्यावेळेला हार तर मला सापडला, पण ना मला असं वाटते की या गोष्टीची शहानिशा करूया.
सगळ्यांना एक चान्स मिळाला पाहिजे. पूर्णाजी म्हणते, म्हणजे तुझ्या मनात तरी काय आहे अर्जुन? यावरती अर्जुन म्हणतो, सगळ्यांना फेअर चान्स मिळाला पाहिजे, प्रियाला सुद्धा आपण हार चोरला नाही हे सिद्ध करायला चान्स मिळाला पाहिजे. पूर्णाजी म्हणते, ठीक आहे, तुला जर का असं वाटतंय तर आपण नक्कीच एक चान्स देऊया. असं म्हटल्यावरती पूर्णाजी तो चान्स द्यायला तयार होते. आणि या सगळ्यामध्ये प्रेक्षकांनो आता अर्जुनने एक हवा केलेली आहे. खरं तर अर्जुनने पूर्णाजीला विश्वासात घेतले. अर्जुनने पूर्णाजीला सांगितलेलं आहे की पूर्णाजी, मला सांग की जर का तन्वी चोरी करेल तर तो हार तिच्या रूममध्ये ठेवेल का? तुला आठवते का मागच्या वेळेला काय आता कसं तन्वीने केलं होतं ते आठवते तुला? तन्वीने या सगळ्यामध्ये आता काय केलं होतं आणि या सगळ्यामध्ये तन्वीने आपल्याला पूर्णपणे आता दुसऱ्यांवरती आरोप घ्यायला लावलेला होता. म्हणून मला काय वाटते की आपण पण आता एकदा शहानिशा करूया, तन्वी इतकी मूर्ख नाही आहे. पूर्णाजी म्हणते, माझ्या पण डोक्यामध्ये हा विचार आला आणि ज्या पद्धतीने मैनावती आणि सदाशिव तिच्यावरती आरोप करतायत त्यावेळेला मला पण संशय आला. मग त्यानंतर अर्जुन आता सांगायला लागतो, खरं सांगायचं का तर आपण विसरलोच आहोत पूर्णाजी की आता आपल्या घरामध्ये पण CCTV footage आहेत ना, तर तो हार जिथे सायलीने ठेवलेला आहे त्या इथे आता सुद्धा CCTV footage असणार आहेत आणि आता त्यावेळेला आपण तिथे CCTV footage बघूया ना. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, अरे हे तर माझ्या लक्षातच आलेलं नाही. CCTV footage म्हटल्यावरती हे दोघंजण एकमेकाकडे पाहत आहेत. मैनावती, मैनावती, हार तू चोरला होतास ना, आता तू त्या फुटेजमध्ये दिसशील आणि आता काय करायचं? आता मात्र इकडे ते म्हणतात काही ना काही नाही, आपण त्यांना डायरेक्ट शरण जाऊया. आणि पूर्णाजी म्हणते ठीक आहे, CCTV footage पाहिल्यावरती जर का या सगळ्यामध्ये आता कुणी दोषी आढळलं तर त्यावेळेला मात्र आता डायरेक्ट पोलीस, काही झालं तरीसुद्धा पोलिसात तुला आता मी म्हणजे त्यांना मी पोलिसातच देणार, असं म्हणत तिने आता खूप मोठा इकडे गौप्यस्फोट केलेला असतो प्रेक्षकांनो. आणि पूर्णाजीने आता इकडे हे बोलल्यावरती सदाशिव म्हणतो, अहो जाऊ दे ना, कशाला ते CCTV footage वगैरे काय चेक करायचं, मला नाही वाटत की त्याची काही गरज आहे. असं म्हटल्यावरती पूर्णाजी म्हणते, असं कसं, मघापासून तुम्ही आता म्हणताय की आपण CCTV footage check करूया, CCTV footage check करूया आणि आत्ता अचानकपणे तुम्हाला हे CCTV footage check करण्याची गरज नाही वाटत आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे, तुम्ही असं का म्हणताय? यावरती मग आता तो सांगतो, जाऊ देवो, ही पण आपलीच पोर आहे, माझ्या सायलीसारखीच ही सुद्धा माझीच पोर आहे, त्यामुळे मला नाही वाटत की हिला आता आपण अधिक त्रास द्यावा. यावरती पूर्णाजी म्हणते, नाही नाही, काढ CCTV footage. आता हे दोघंजणं चपापतात आणि ते दोघंजणं म्हणायला लागतात, ऐका ना, म्हणजे अहो काय झालं, आम्हीच थोडीशी गंमत केली होती. म्हणजे काय झालं, मैनावतीला थोडीशी गंमत करण्याची हुकी आली म्हणून मैनावतीने स्वतःच तो हार घेतला आणि तिच्या खोलीत ठेवला. अहो नाही नाही, काही फारसं काही नाही आहे. आता अर्जुनचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. प्रेक्षकांनो, अर्जुनला मुळातच डाऊट आलेला असतो की ह्या दोघांनी काहीतरी गडबड केलेली आहे किंवा या दोघांनी काहीतरी आता मात्र खूप मोठं कारस्थान केलेलं आहे. म्हणूनच हे दोघंजणं या सगळ्यामध्ये आता नको हे करूया ते करूया असं ज्या पद्धतीने बोलत आहेत त्यामुळे तिला आता डाऊट आलेला आहे. मग त्यामुळेच आता इकडे खूप मोठा त्यांनी निर्णय घेतलेला असतो. मग त्यानंतर अर्जुन म्हणतो, पण असं का केलं तुम्ही? यावरती ते सांगतात, नाही त्या दिवशी तिने आम्हाला खोटं ठरवण्याचा प्रयत्न केला ना म्हणून गमती गमतीत. यावरती अर्जुन आता विचार करतो, नाही नाही हे सगळं महाभयंकर आहे. सायली रडायला, सायली आता सांगायला लागते, आई बाबा हे असं का केलं तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, सायली तुला आठवतंय का, म्हणजे हिनी सुद्धा तुझ्यासोबत हे असंच काहीतरी केलं होतं. यावरती सायली म्हणते, करू दे, तिने माझ्यासोबत जे केलं ते यांनी केलं, कसं काय शक्य आहे? माझ्या डोक्यात हा असा विचार कधीच येत नाही की मी माझ्यासोबत ज्यांनी कोणी चुकीचं केलं तर त्यांच्यासोबत अशा पद्धतीने चुकीचं करेन. आई बाबा तुमच्या डोक्यात हा विचार आला तरी कसा? तुम्ही मुळातच हे चोरून प्रियावरती आरोप केलात तरी कसा? नाही नाही, तुम्ही जे काही केलं ना ते पूर्णपणे आता चुकीचं आहे, मला तुमचं वागणं पटलंच नाही आहे. यावरती मग आता इकडे सायली रडायला लागते, मला खरंच लाज वाटत आहे की माझ्या आईवडिलांनी हे असं काहीतरी कृत्य केलेलं आहे, आणि ती अक्षरशः रडायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणतो, रडू नकोस, कारण मला तर काही गोष्टींचा खूपच वेगळा डाऊट येत आहे. बघ ना, याआधीसुद्धा आपल्या घरात 2 वेळेला अशा गोष्टी झाल्या. मग अस्मिता सांगते, हो हे सगळं तन्वीचं डोकं होतं, त्यावेळेला सुद्धा आता तन्वीनेच मला सांगितलं होतं की असं असं नेकलेस चोर आणि नेकलेस चोरून त्यानंतर मग सायलीच्या रूममध्ये ठेव. यावरती अर्जुन म्हणतो, बघा तसं विचार करायला गेलं तर ही गोष्ट या दोघांनाही माहीत नाही आहे, पण यांच्या पण सुपीक डोक्यातून हीच कशी काय गोष्ट निघाली किंवा यांनासुद्धा या सगळ्यामध्ये हीच गोष्ट कशी काय सुचली, म्हणजे काय नक्की आहे हे सगळं? मला तर खूपच डाऊट आहे की काहीतरी गडबड आहे आणि सायलीचे आईवडील हे असं कधीच करू शकत नाहीयेत. सायलीच्या आईवडिलांकडून हे असलं कृत्य होणं नाही, काहीतरी गडबड आहे. त्यावरती हे दोघं जण म्हणतात, नाही नाही जावे बापू, अहो असं काय करताय, आम्हाला हे असंच आपलं गंमत म्हणून सुचलं. त्यावरती अर्जुनच्या डोक्यात मात्र टिक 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 विषय चालतो की हे सगळ्या गोष्टी म्हणजे हे आल्यापासून मी यांच्याकडे बघतोय तर हे एकूण एक गोष्टी करतायत ते म्हणजे प्रियाच्याच बद्दल, प्रियाच्याच सारख्या. पण आता सायलीच्या बाबतीत किंवा सायलीच्या बद्दलच्या एकही गोष्ट हे करत नाहीयेत, काय सत्य आहे? आणि आता म्हणजे या सगळ्यामध्ये ती लगेचच विचार करायला लागतो आणि त्यामुळे आता लगेच अर्जुन विचार करतो, नाही मला असं वाटतं की ह्या तिघांची DNA test, ह्या दोघांची, तन्वीची आणि सायलीची, काहीतरी गडबड आहे, कारण सायलीचं गाठोडं तन्वीकडे होतं आणि आता लोक, त्यामुळे मला काहीतरी गडबड वाटते आहे. पण हे जर का मी आत्ता बोललो तर हे पण खोटारडे आहेत आणि त्यानंतर मग आता तन्वी पण खोटारडी आहे. मग या सगळ्यामध्ये आता मला असं वाटते की ह्यांना काही बोलायला नको. त्यावरती तो म्हणतो की तुम्हाला हे सुचलं कुठून? सांगतात नाही हो, आपल्या कुरापती डोक्यामध्ये काहीतरी विचार आला, हिनी त्रास दिलाय ना म्हणून आम्ही सांगणारच होतो. पूर्णाजी म्हणते आज तुम्ही ही चुकी केलेली आहे आणि आता त्यानंतर पुन्हा पुन्हा आता ही चुकी कमळी अजिबात ही चुकी करायची नाही आहे असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजीने हा विषय सोडून जरी दिलेला असला तरी अर्जुन काही हा विषय सोडायला तयार नाही आहे प्रेक्षकांनो. आता इकडे अर्जुनने तो हार आपल्या हातात तर घेतलाय आणि त्यानंतर त्याने आता रविराजांची मदत घ्यायचं ठरवलेलं आहे. अर्जुन विचार करतो कितीही काही होऊ दे तरीसुद्धा या वेळेला माघार नाही. जे कोणी आता हे सगळं चुकीचं काम करतायत हे दोघंजणं मी ह्यांना आणलंय, हे माझ्याकडे आले नाही आहेत, पण मला त्या श्रद्धा टेलरपर्यंत पोहोचवण्यात आलं. मला या श्रद्धा टेलरपर्यंत कदाचित पोहोचवण्यासाठी हे सगळा डाव केला होता, पण हे सगळं कुणी केलं असेल? आणि त्यानंतर मग आता मैनावती आणि सदाशिव थोडेसे गडबडलेत. जावई बापूंना आपल्यावरती संशय आलाय का? मैनावती म्हणते आपल्याला कुठं माहिती होतं CCTV footage आहे. त्यावरती मग अश्विन भोळेपणाने बोलून जातो, पण दादा CCTV कॅमेरे कुठे बसवलेत आपल्याकडे? मग ही दोघं जास्तच चपापतात, नाही नाही मैनावती, आपल्याकडून खूप मोठी चूक झाली. आपल्याला वाटलं होतं की आपण ह्या लोकांना फसवू शकू, पण हा आपला जावई आहे ना, हा जावई आपला वकील आहे आणि त्यामुळे मला असं वाटते की आपले डाळ इथे शिजणार नाही आहे. जे काही हाताला लागेल ते घेऊन पळायचा विचार कर आणि आता असा काहीतरी मोठं घबाड मारूया की आपल्याला इथून आता म्हणजे कुणीही अडवू शकणार नाही आहे. मैनावती म्हणते काय करायचं आहे? तो म्हणतो हाताला लागेल ते घेऊन निघायचं. त्याच वेळेला अर्जुनने रविराजांची मदत घेत तिघांचे सॅम्पल पाठवलेले आहेत. इकडे आता पूर्णाजीने मैनावती आणि सदाशिव ज्या वेळेला जायला निघाले त्यावेळेला त्यांना आता चांगलंच अडकवून ठेवले आणि कुणी कुठेही जायचं नाही आहे जोपर्यंत अर्जुन सांगत नाही आहे तोपर्यंत. आणि अर्जुनने या तिघांचे DNA sample दिलेत. आता फायनली मैनावती आणि सदाशिव हे सायलीचे नाही तर आता प्रियाचे आईवडील आहेत, हे DNA report आता समोर येणार आहेत आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने गौप्यस्फोट होणार.